sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
पिंगुळी ग्रामपंचायत आणि साई कला मंच यांच्या संयुक्त विद्यमाने प्रथमच पिंगुळी महोत्सव 2024चे आयोजन 25, 26 आणि 27 डिसेंबर रोजी सलग 3 दिवस बॅरिस्टर नाथ पै क्रीडांगण MIDC Kudal येथे सायंकाळी 6 ते 11 या वेळेत करण्यात आले आहे. तिन्ही दिवस विविधांगी भरगच्च कार्यक्रमांबरोबरच कोकणात प्रथमच या महोत्सवात अभंगवाणी कार्यक्रम होणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी म्हणून राज्यस्तरीय समूह नृत्य स्पर्धा, जिल्हास्तरीय मिस पिंगुळी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा या विविध स्पर्धा होणार आहेत. पहिल्या दिवशी भव्य शोभायात्रा हे खास आकर्षण असणार आहे. या महोत्सवात विविध असे 80 ते 100 स्टॉल्स असतील, अशी माहिती पत्रकार परिषदेत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रणजित देसाई व पिंगुळी ग्रामपंचायत सरपंच अजय आकेरकर यांनी दिली.
पूर्वक स्वागत. आज एक विशेष घोषणा करण्याकरता आम्ही आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. ते म्हणजे यावर्षीपासून आम्ही पिंगुळी गावातील सर्वच सामाजिक संस्था असतील, सर्व राजकीय पक्ष असतील, त्याचबरोबर सर्व धार्मिक संस्था आणि महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायत पिंगुळी आणि साई कला मंच यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने पिंगुळी महोत्सव या नावाची एक संकल्पना आम्ही लोकांकडे मांडत आहोत. या निमित्ताने आपल्या MIDC येथील बॅरिस्टर नाथ पै शैक्षणिक संकुल आहे उमेश गावणकर साहेब यांचं, त्या ठिकाणी दिनांक 25, 26 आणि 27 डिसेंबर या कालावधीमध्ये हा पिंगुळी फेस्टिवल आयोजित करण्यात येणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की पिंगुळी गाव, या पिंगुळी गावाचा विस्तार हा प्रचंड झपाट्याने वाढतो आहे. गेली काही वर्ष कुडाळ शहरातील भौगोलिक परिस्थितीचा विचार करता आता तिकडे काही मर्यादा आलेल्या आहेत आणि त्यामुळे आता बऱ्याचशा लोकांचं स्थलांतर किंवा नवीन नवीन प्रोजेक्ट्स हे पिंगुळी गावामध्ये होत आहेत आणि जी नवीन लोक आमच्या पिंगुळी गावात येत आहेत, त्याचबरोबर जी पिंगुळीकर जी लोक आहेत, म्हणजे पिंगुळीतली स्थायिक लोक आहेत, या सर्वांना एकत्रित करावं, ते एक व्यासपीठ आम्हाला मिळावं सर्वांचं. आणि पिंगुळी गावात वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काय मग ते प्लास्टिक मुक्त पिंगुळी असेल किंवा पर्यावरणपूरक एखादा काही चांगला प्रकल्प आम्हाला राबवायचा असेल, कचरा मुक्त पिंगुळी करायची असेल, ह्या सर्व आम्हाला संकल्पना ज्या आहेत या राबवण्याकरता सर्वांची एकत्रित मदत व्हावी या उद्देशाने आम्ही हे व्यासपीठ निर्माण करतो आहोत. आणि पहिल्याच वर्षी पिंगुळी महोत्सव या नावाने एक चांगला भरगच्च असा कार्यक्रम या सर्व मगाशी म्हटलं त्या सर्व संस्थांच्या वतीने आम्ही आयोजित करतो आहोत.
पिंगुळी गाव म्हटलं तर श्रीदेव रवळनाथाची पंचायतनाच्या सगळं अधिक क्षेत्राखाली येतं. त्याचबरोबर परमपूज्य सद्गुरू राहुल महाराज, अण्णा महाराज, विनायक अण्णा महाराज या सर्वांमुळे पिंगुळीची भूमी ही पावनभूमी म्हणून ओळखली जाते. आणि असा विचार केला की डिसेंबर महिन्यामध्ये बरेचसे पर्यटक, सुट्टीचा हंगाम असतो आणि त्यामुळे राज्यातून किंवा देशातून सुद्धा अनेक पर्यटक, आपला sindhudurg जिल्हा एकमेव पर्यटन जिल्हा म्हणून जगाच्या नकाशावर त्याची ओळख आहे, या भारताच्या नकाशावर त्याची ओळख आहे आणि बरेचसे पर्यटक हे sindhudurg जिल्ह्यामध्ये येत असतात आणि त्यांना कुठेतरी या पिंगुळी गावाकडे आकर्षित करावं. आमच्या या सर्व सामाजिक असतील, सांस्कृतिक असेल किंवा अन्य जे आम्ही कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करू त्या कार्यक्रमामध्ये त्यांचा सहभाग व्हावा याकरता मुद्दा म्हणून आम्ही हा हंगाम निवडलेला आहे. 25, 26, 27 हे नेमके सुट्टीचे दिवस असतात, या नाताळची सुट्टी असते किंवा अन्य सुट्ट्या देखील असतात आणि त्यामुळे आम्हाला असा विश्वास आहे की या कार्यक्रमाला आमच्या खूप चांगला प्रतिसाद असा लाभेल. त्याची पूर्वतयारी देखील आम्ही सर्व आमच्या सहकार्याने केलेली आहे आणि या कार्यक्रमाचे या महोत्सवाचे प्रमुख म्हणून पिंगुळी गावचे सरपंच अजय आकेरकर यांची सर्वांनी एकमताने निवड केलेली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली हा सर्व जो पिंगुळी महोत्सव आहे तो यशस्वी करण्याच्या दृष्टीने आम्ही सर्वजण गेले 8 दिवस काम करत आहोत. आता या 3 दिवसामध्ये जे वेगवेगळे कार्यक्रम असणार त्याबद्दल देखील डिटेलमध्ये आम्ही आपल्याला दिलेला आहे, परंतु त्यातले काही महत्वाचे फक्त मी तुम्हाला यातल्या काही ठळक जे कार्यक्रम आहेत ते सांगतो. यामध्ये विशेष करून पिंगुळी गाव हे जे आमचं विशेष ठाकर समाजाच्या पिंगळी हा जो तो प्रकार आहे त्यामुळे पिंगुळी गावाला ते एक नाव लागलेलं आहे आणि ते कुठेतरी लोकांसमोर मांडलं जावं. आपल्याला जर का माहित असेल की आज ठाकर समाजाचे त्यांना आमचे परशुराम गंगावणे यांना पद्मश्री मिळालेला आहे, त्याचबरोबर आमचे गणपत मजगे आहेत त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर अनेक ठाकर बांधव देखील आज आपली ही कला जी अनेक पिढ्यानपिढ्या ही कला आहे ती जोपासत आहेत, तर त्यांना देखील कुठेतरी व्यासपीठ निर्माण व्हावं, त्या लोकांची जी कला आहे त्यांना सादर करायला एक चांगली संधी मिळावी, समोर चांगला प्रेक्षक वर्ग मिळावा या उद्देशाने ठाकर समाजाला जे काही कलाकार आहेत ते देखील तिकडे कार्यक्रम आपले सादर करणार आहेत. त्याचबरोबर युवकांसाठी कार्यक्रम आहेत, महिलांसाठी पैठणीचा कार्यक्रम आहे, त्यानंतर मिस पिंगुळी म्हणून एक सौंदर्य स्पर्धा, सौंदर्य आणि व्यक्तिमत्व स्पर्धा ही जी आहे ती एक आम्ही तिकडे आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर काही जे मनोरंजनात्मक कार्यक्रम असतील त्या मनोरंजन कार्यक्रमांमध्ये देखील आम्ही एक कॉमेडी वाडी हा जो कार्यक्रम आहे हा विशेष करून मुंबईतील सर्व कलाकारांचा कार्यक्रम आहे. टीव्हीवरती टीव्ही स्टार जे आपण म्हणतो की टीव्हीवरती विविध वाहिन्या याच्यात काम करणारे कलाकार असतील तर सिरियलमध्ये, तर ते कलाकार या कॉमेडी वाडीमध्ये सहभागी होणार आहेत. कलाकार देखील छोटी छोटी त्यांची स्किट सादर करणार आहेत किंवा त्यांची या महोत्सवाला शुभेच्छा देण्याकरता देखील उपस्थिती लाभणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे शेवटच्या दिवशी जो 27 तारखेचा समारोपाचा जो कार्यक्रम असेल तो अत्यंत भव्य दिव्य प्रकारचा असा एक कार्यक्रम या सर्व मंडळींनी ठरवलेला आहे तो म्हणजे अभंग रिपोस्ट. हा जगभर नावाजलेला कार्यक्रम आहे. आमच्या माहितीप्रमाणे आजपर्यंत या कोकण विभागात हा कार्यक्रम अद्यापपर्यंत कुठेही झालेला नाहीये. पहिल्यांदाच हा कोकण विभागात अशा प्रकारचा एक भव्य दिव्य असा कार्यक्रम होतोय. ह्या अभंग रिपोस्ट हा कार्यक्रम आपल्या गोव्यामध्ये झालेला होता किंवा मुंबई किंवा अन्य देशाच्या अन्य ठिकाणी देखील झालेला आहे, परंतु आपल्याकडे विशेष करून हा कार्यक्रम कधी झालेला नाहीये. आणि आपले जे सर्व प्रेक्षक वर्ग आहे किंवा जिल्ह्यातले वारकरी असतील, भजन मंडळ असतील किंवा या सर्व लोकांना हा कार्यक्रम बघायला मिळावा या उद्देशाने आम्ही मुद्दा म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मुंबईतील सर्व कलाकार आहेत, त्यांचा पूर्ण बँड आहे, त्याला लागणारी सर्व त्यांची जी काय स्टेजची वेगळी त्यांची रचना असते, या सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून त्यांना देणार आहोत. याचबरोबर जे आपण म्हणतो की तरुणाईला जी मौज मजा करण्याकरता किंवा आपल्या स्थानिक जे खाद्यपदार्थ आहेत ते त्याचा अनुभव घेण्याकरता किंवा अन्य जे स्टॉल्स आहेत, विक्रीचे स्टॉल्स आहेत, विशेष करून काही महिला बचत गटांचे स्टॉल्स असतील, काही sindhudurg जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगारांचे स्टॉल्स असतील किंवा अन्य जी उत्पादनं जिल्ह्यात निर्माण झालेली उत्पादनं असतील यांच्याकरता देखील आम्ही तिकडे एक वेगळ्या स्टॉलची मांडणी केलेली आहे. त्यामध्ये देखील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या एक 2-3 दिवसापासून आम्ही सर्व हे सहकारी या काम करत आहोत, परंतु त्याला जो प्रतिसाद मिळतोय तो खरोखर फार उल्लेखनीय आहे. म्हणजे अगदी 2-3 दिवसात देखील आमच्याकडे चांगल्या पद्धतीचं स्टॉलचं बुकिंग झालेलं आहे. त्याचबरोबर ऑटो एक्सपो म्हणजे जिथे सर्व विविध जे गाड्या असतात, मग टू व्हीलर्स असतील, फोर व्हीलर्स असतील किंवा व्यावसायिक गाड्या असतील, या सर्व गाड्यांचे स्टॉल्स तिथे ऑटो एक्सपो ठेवतोय. त्याचबरोबर बँका असतील, या बँकांचे स्टॉल असतील, त्यांना तिकडे तातडीने लोन मंजूर करण्याच्या दृष्टीने एखाद्याला जर काय त्यातली एखादी गाडी विकत घ्यायची असेल तर त्याला तातडीने तिकडच्या तिकडे ऑन the spot finance होण्याकरता देखील बँका किंवा पतसंस्था किंवा त्या फायनान्स ज्या संस्था आहेत यांचे देखील स्टॉल्स त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करणार आहोत. विविध प्रकारची सेमिनार्स आयोजित करतोय, त्यामध्ये काही आमच्या जिल्हा बँक असेल किंवा अन्य काही नॅशनलाइज बँक यांच्या सहकार्याने युवकांना किंवा बेरोजगारांना किंवा अन्य लोकांना मार्गदर्शन करण्याकरता काही वेगवेगळ्या प्रकारची सेमिनार्स अशा प्रकारची आयोजन करण्याचा आमचा मनोदय आहे. त्या दृष्टीने देखील आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि वेगवेगळ्या प्रकारचे अनेक स्टॉल्स आहेतच त्यामध्ये. तर आमची या निमित्ताने सर्व sindhudurg जिल्ह्यातील, कारण हा पहिल्यांदाच एखाद्या त्याचबरोबर एक आरोग्य शिबिर एक यामध्ये घेतलेला आहे.
आरोग्याचं एक आहे.
मुद्दा म्हणून सकाळच्या सत्रात एकच दिवस असा आहे की सकाळच्या सत्रात आम्ही एक आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. यामध्ये वेगवेगळे स्पेशल म्हणजे त्या त्या ह्याच्यातले स्पेशलाइज डॉक्टर्स येणार आहेत आणि सर्व प्रकारच्या ज्या चाचण्या असतील किंवा त्याच्यावरती नंतर भविष्यात उपचार देखील ग्रामपंचायतच्या माध्यमातून ज्या विविध योजना असतील, आमच्या जिल्हा परिषद योजना असतील, त्याचा लाभ त्या लाभार्थ्याला देऊन त्याच्यावर भविष्यात उपचार देखील करून घेण्याच्या दृष्टीने आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत, प्रयत्नशील आहोत सगळेजण.
यामध्ये पिंगुळी ग्रामपंचायतीचा देखील फार मोठा सहभाग आहे मगाशी म्हटल्याप्रमाणे. आणि त्याचबरोबर एक गावात एक वातावरण निर्मिती देखील अशी होईल की पहिल्या दिवशी एक चांगली शोभायात्रा परमपूज्य सद्गुरू रावळ महाराज यांच्या समाधी मंदिराकडून जी सुरू होईल आणि ती कार्यक्रम स्थळापर्यंत ती एक शोभायात्रा आहे. यामध्ये आमचे सर्व स्थानिक लोक सहभागी होतीलच, बरोबर वेगवेगळे त्याच्यात काय म्हणतो ते हा छोटे छोटे देखावे आणि ते सगळं हे केलेलं त्याच्यात अंतर्भूत केले, चित्र अंतर्भूत केलेले आहेत, ते सगळं होणार, ते सर्व गोष्टी होणार आहेत. आमची sindhudurg जिल्ह्यातील सर्व नागरिकांना एक आवाहन आम्ही या निमित्ताने करतो की पहिल्यांदाच एखाद्या ग्रामीण भागात अशा प्रकारचा भव्य दिवस स्वरूपाचा एक कार्यक्रम आम्ही आयोजित करण्याचं धाडस करत आहोत सर्वजण मिळून. आणि यात एक वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे सर्वजण एकत्र येऊन हा कार्यक्रम करतोय. यात कुठच्या पक्षीय भेद किंवा कुठच्याही अन्य कुठचंही वेगळं न ठेवता, वेगळेपण न ठेवता सर्वजण एकत्र येऊन केवळ पिंगुळीचं एक वेगळं अस्तित्व दाखवण्याकरता किंवा पिंगुळीमध्ये लोकांनी आकर्षित व्हावं, पिंगुळीचा कुठेतरी विकास व्हावा आणि एक व्यासपीठ सर्वांसाठी निर्माण व्हावं या उद्देशाने आम्ही सर्वजण एकत्रित येऊन हा कार्यक्रम आयोजित करतोय. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हायचे आहेत. विविध स्पर्धा असतील, विविध कार्यक्रम असतील, त्यामध्ये सहभागी व्हाच, परंतु मनोरंजन 2-3 दिवसाचं पूर्ण 3 दिवसाचा पूर्ण मनोरंजनाचा एक आम्ही फुल पॅक असा ठेवलेला आहे. तर त्या सगळ्याचा आपण लोकांनी त्याचा येऊन तिथे उपस्थित राहून लाभ घ्यावा असं या निमित्ताने आम्ही आवाहन करतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.